नमस्कार. मागील अनेक दिवसापासून माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांची शिवसेना, sharad pawar यांची राष्ट्रवादी आणि Congress ला राज्यात गळती लागली आहे, ती अद्यापही थांबली नाही. दरम्यान मुंबई महापालिकेवर आपली पकड ठेवण्यासाठी राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. यामुळे राज्याच्या राजकारणात चर्चांना वेग आला असतानाच eknath shinde यांनी मात्र उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीला नवी मुंबईत मोठं खिंडार पाडलं आहे. ठाकरे गट, sharad pawar गटासह Congress च्या जवळपास डझनभर माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सध्या मुंबईत खळबळ उडाली आहे. राज्याच्या राजकारणात सध्या eknath shinde यांची शिवसेना सुसाट असून अनेक नेत्यांसह आजी माजी नगरसेवकही प्रवेश करत आहेत. काही दिवसापूर्वी ठाकरे गटाच्या प्रवक्ते संजना घाडी यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटात प्रवेश केला होता. हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात असतानाच आता आणखी मोठा पक्षप्रवेश होणार आहे. मंगळवारी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात शिंदे यांच्या शिवसेनेचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. याच मेळाव्यात eknath shinde यांच्या उपस्थितीत जवळजवळ तेरा माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. यावेळी आगामी महापालिका निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीला खिंडार पडले असून शिंदे गटाची जोरदार मोर्चेबांधणी सुरू असल्याचं पाहावयास मिळत आहे. नवी मुंबईतील uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे सोमनाथ वास्कर, शहर संघटक व माजी नगरसेवक पत्नी कोमल वास्कर, महानगर प्रमुख रतन मांडवे व माजी नगरसेविका पत्नी सुनीता मांडवे, शहर प्रमुख काशीनाथ पवार, माजी नगरसेवक रंगनाथ आवटी आणि भारती कोळी eknath shinde यांच्या शिवसेनेचा झेंडा हाती घेणार आहेत. राष्ट्रवादी sharad pawar गटाचे माजी नगरसेवक वैभव गायकवाड, पत्नी दिव्या गायकवाड यांच्यासह Congress चे माजी जिल्हाध्यक्ष अविनाथ लाड, माजी नगरसेवक अंकुश सोनवणे, माजी नगरसेविका हेमंगी सोनवणे आणि राजू शिंदे हे शिवसेनेत प्रवेश करणार आहे. सध्या या प्रवेशाचे फलक शहरभरात लागले असून नवी मुंबईत चर्चेला उधाण आलं आहे. दरम्यान नवी मुंबईत महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला असून ठाकरे गट, राष्ट्रवादी, sharad pawar गट आणि Congress ला मोठा धक्का बसला आहे. जवळपास बारा ते तेरा माजी नगरसेवक, महत्त्वाचे पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठ्या अडचणीचा सामना करावा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर या पक्षांतरामुळे नवी मुंबईतील राजकीय समीकरणही बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.